कन्यादान. संध्या, कशी आहेस बेटा तू? सर्व काही ठीक आहे ना? तुझं आणि मनीषचं सगळं ठीक चाललं आहे ना? हो आई, पण तू आज अचानक असं का विचारते आहेस? बेटा, मला तुझ्या सासूबाईंचा फोन आला होता. 6 महिने झाले, आतापर्यंत तुमच्याकडून गुड न्यूज मिळाली नाही म्हणून त्यांना जरा काळजी वाटत होती, म्हणून त्यांनी मला कॉल केला होता. खरं सांग, तुझ्या आणि मनीषमध्ये सर्व ठीक आहे ना? काही प्रॉब्लेम तर नाही ना? तसं काही नाही आहे आई. मनीष पुढे आला आणि नमस्कार करत म्हणाला. खरं तर आई, मीच संध्याला थोडे थांबायला सांगितले आहे. मला फक्त थोडा वेळ हवा होता. खरं तर माझंच चुकलं. मी आईला या बाबतीत सांगायला हवं होतं. तुम्ही दोघीही अशा चिंतेत राहिल्या नसत्या. सॉरी आई. अरे मनीष, तू माझा जावई नाही तर मुलगा आहेस. बेटा, तुम्हा दोघांनाही तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. तुम्हा दोघांनाही योग्य वाटतंय तेच करा. आम्हा म्हाताऱ्यांना जरा काळजी लागून राहते बस. तुम्ही दोघेही सुखी राहा, आनंदी राहा. देवाचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहू दे. दोघांच्याही डोक्यावर हात ठेवून आई म्हणाली. संध्याने एकदा मनीषकडे संतप्त नजरेने पाहिले, पण आईकडे बघून ती हसली आणि म्हणाली, हो आई. आणि किचनमध्ये चहा पाण्याचं बघायला गेली. संध्याकाळपर्यंत संध्याची आई गेली. एकटीच बसलेल्या संध्याला लग्नाची पहिली रात्र आठवली. मनीष तिच्याजवळ आला तेव्हा संध्याने स्वतःला सावरत त्याला स्पष्टपणे नकार दिला आणि म्हणाली, मी आता या सगळ्यांसाठी तयार नाही. तेव्हा मनीष म्हणाला, संध्या, ही आपली नव्या संसाराची सुरुवात आहे आणि जेव्हा दोन्ही व्यक्तींमध्ये सारखी भावना असते तरच आनंदाने सगळ्या गोष्टी होतात. मी तुझ्या निर्णयाचा आदर करतो, पण याचे कारण काय आहे मला समजेल का? संध्या म्हणाली, मनीष, तुम्हाला माहीतच आहे की मी एक शिकलेली मुलगी आहे. तुमच्या आधीही मला 2 मुलांचे स्थळ सांगून आले होते. मी त्या दोघांनाही नाकारले आणि मग तुमचे स्थळ आले. जेव्हा मी तुम्हाला भेटले तेव्हा मी तुम्हाला निवडले. का माहिती आहे? कारण तुमच्या विचारांनी मला प्रभावित केले. तुम्ही हुंडा प्रथेच्या विरोधात बोललेले शब्द ऐकून मी खूप प्रभावित झाले होते. तुम्ही आणि तुमच्या घरच्यांनी सुद्धा हुंडा घेण्यास स्पष्ट नकार दिला होता. तुम्हाला माहीत आहे, त्यावेळी तुम्ही मला हिरोपेक्षा कमी वाटत नव्हता. अशा व्यक्तीची बायको झाल्याचा मला अभिमान वाटत होता. पण कन्यादानाच्या वेळी जेव्हा बाबांनी तुम्हाला भेट म्हणून 25 लाखांचा चेक दिला तेव्हा तुम्ही तो चेक कपाळाला लावून आशीर्वाद म्हणून स्वीकारला. तुम्ही दोन चेहऱ्याचे व्यक्ती आहात आणि अशा व्यक्तीशी मला कोणतेही नाते ठेवायचे नाही. आज तुम्ही मला हिरो नाही तर खलनायकासारखे दिसत आहात, जो तोंडावर गोड बोलून पाठीत वार करतो. मनीष तिचं ऐकून घेतो व म्हणतो, अच्छा, तर हे कारण आहे. हो, आणि मी सकाळ होताच येथून निघून जाईन, संध्या म्हणाली. मनीष म्हणाला, कुठे जाणार आहेस? संध्या म्हणाली, मी कुठेही जाईन, पण वडिलांच्या घरी नाही जाणार, कारण लोक टोमणे मारून त्यांना त्रास देतील. मी दुसरीकडे कुठेही जाईन, मी शिकलेली आहे.
मनीष बराच वेळ शांतपणे संध्याचं ऐकत होता. थोडा वेळ थांबून म्हणाला, बरं, तू तुझ्या आईवडिलांबद्दल इतका विचार करतेस, पण तू हा विचार केलास काय, तुझ्या अशा कुठेही निघून जाण्याने त्यांचे काय होईल? संध्या, मी तुला तुझा निर्णय घेण्यापासून रोखत नाही. तुला माझ्याशी संबंध ठेवायचे नसेल तर मी तुझ्यावर जबरदस्ती करणार नाही. पण आपल्या लग्नानंतर तू माझी पत्नी आहेस, माझी जीवनसाथी आहेस, म्हणून मी तुला एक सल्ला देतो. तू इथेच राहा. माझ्याशी बायकोसारखं नातं ठेवू नकोस, पण आपण चांगले मित्र म्हणून राहू शकतो ना? तू इथे राहिलीस तर तुझ्या आईवडिलांना नाही तर माझ्या आईलाही काळजी नसेल. बघ, आपल्या या मैत्रीमुळे दोन्ही कुटुंबात शांतता आणि आदर राहील. मी तुला वचन देतो की तुझ्या परवानगीशिवाय मी तुला स्पर्श देखील करणार नाही. संध्या, बाहेरच्या जगासाठी आपण नवरा बायको म्हणून राहू, पण आपल्या बेडरूममध्ये मित्र म्हणून असू. एकमेकाला स्पर्श न करता आणि भांडण न करता स्वतंत्रपणे राहू. मी तिथे सोफ्यावर झोपेन, तू इथे बेडवर झोप. पण संध्या, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तू तुझ्या आईवडिलांचा आणि माझ्या आईचा एकदा विचार कर, नाहीतर उद्या पश्चातापाशिवाय काहीच उरणार नाही. एक वर्षानंतर आपण दोन्ही कुटुंबांना समजावून सांगू की आपली मतं जुळली नाहीत आणि म्हणून आपण हे नातं पुढे नेऊ शकत नाही. तशी तू हुशार आहेस. असं म्हणत मनीष सोफ्यावर चादर आणि उशी घेऊन झोपला. त्यावेळी संध्यालाही मनीषचे म्हणणे पटले होते आणि तिनेही तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. खरंच मनीष आपल्या शब्दावर ठाम राहिला. त्याने कधीच संध्याला हात लावण्याचा प्रयत्न केला नाही. असेच बघता बघता आज 6 महिने झाले आणि दोघांनीही अजूनपर्यंत गोड बातमी काही दिली नव्हती. त्यामुळे मनीषच्या आईने संध्याच्या आईशी बोलणे केले. त्यामुळे त्या संध्याला भेटायला घरी आल्या होत्या. पण आता संध्याने ठरवले की एका वकिलाला भेटायचे आणि मनीषपासून घटस्फोट घेण्याची प्रक्रिया सुरू करायची. दुसऱ्या दिवशी ती वकिलांकडे पोचली आणि मनीष आणि तिच्या घटस्फोटाविषयी बोलू लागली. मनीषला नोटीस पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली. पण अचानक संध्याच्या मोबाईलवर बेल वाजली. हॅलो आई, काय? असं म्हणून संध्याच्या हातातून फोन खाली पडला. संध्या, मिसेस संध्या, काय झालं? वकील साहेबांनी संध्याची अवस्था पाहून विचारले. वकील साहेब, बाबा, माझे बाबा म्हणून ती रडू लागली. संध्याच्या आईने फोन केला होता. तिचे वडील आता या जगात राहिले नाही हे ऐकताच संध्या रडतच माहेरी पोचली. काही वेळाने मनीष आणि त्याची आई तिथे पोचले. नंतर अंतिम संस्काराची तयारी पूर्ण झाली. तेव्हा संध्याचा भाऊ आणि वहिनी संध्याला म्हणाले, संध्या, बाबा आता राहिले नाहीत, म्हणून आम्ही विचार करतोय की आईला वृद्धाश्रमात पाठवायचे. काय?
हे काय बोलताय तुम्ही दोघं? दादा, ती आई आहे आपली, जिने तुला जन्म दिलाय आणि बाबा निघून गेल्यावर तुम्ही दोघेही तिला वृद्धाश्रमात ठेवायच्या गोष्टी करत आहात. मला लाज वाटते आहे तुला दादा म्हणायची. आणि हो, हे विसरू नकोस की बाबांच्या नंतर त्यांच्या मालमत्तेवर आईचा हक्क आहे. संध्या डोळ्यात अश्रू आणून बोलत होती. काय हक्क? मालमत्ता? ती तर फार पूर्वी आमच्या नावावर केली आहे. आई आणि बाबांनी स्वतः सही करून माझ्या नावे केली आहे, कळलं? तू पोलिसात जा किंवा कोर्टात जा, आता हे घर आमचं आहे. तू अजून काही दिवस इथे राहू शकतेस, पण लवकर तुमची व्यवस्था करा. असं म्हणत दादा आणि वहिनी दुसऱ्या खोलीत निघून गेले. आता संध्याला समजत नव्हते की काय करावे. बाबा आता नाहीत आणि आईला अशा अवस्थेत सोडून कुठे जायचे? आणि आजच तिने मनीषबरोबर घटस्फोटाची प्रक्रिया सुरू केली होती. विचारात असतानाच तिने वकिलांना फोन केला. नमस्कार वकील साहेब, तुम्ही ते नोटीस म्हणजे, ओ नो, मी हे काय केले? आता आईला घेऊन मी कुठे जाऊ? इतक्या अचानक गाडी घराबाहेर थांबली. संध्याने पाहिलं, ही तर मनीषची गाडी आहे. मनीष गाडीतून उतरला आणि आईजवळ आला आणि म्हणाला, आई, आता सगळे विधी पार पडलेत. तुमच्या इच्छेसाठी मी गप्प बसलो, पण आता तुम्ही माझ्याबरोबर चला. तुमचं सामान घ्या आणि चला. आई तिचे काही कपडे आणि पतीचं सामान गोळा करू लागली. तोपर्यंत मनीष संध्याकडे आला आणि म्हणाला, संध्या, हे आहेत घटस्फोटाचे पेपर. मला नको आहे घटस्फोट. पण संध्या काही बोलायच्या आधीच आई आली आणि म्हणाली, चल बेटा. हो म्हणत मनीषने आईच्या हातातून सामान घेतले. संध्या विचारात पडली होती की मनीषने तर घटस्फोटाच्या कागदावर सही केली, मग ते आईला कुठे घेऊन जात आहेत आणि का? पण ती शांत राहिली. आईला आधीच वडिलांच्या जाण्याचे दुःख आहे. अशात तिला आमच्या घटस्फोटाबद्दल समजले तर ती उगाच टेन्शन घेईल, म्हणून संध्याने आईला काहीच सांगितले नाही. तिला गप्प राहणेच योग्य वाटले. संध्या आणि आई गाडीत बसल्या. गाडी सुरू झाली. थोड्या वेळाने घराबाहेर आल्यावर मनीषने गाडी थांबवली. संध्या आईसोबत घरात जाऊ लागली. तेवढ्यात मनीष तिला थांबवत म्हणाला, संध्या, तिकडे नाही, इथे. आई त्यांच्या घरी राहणार. संध्याला काही कळत नाही. ती म्हणाली, काय? मला समजले नाही. आपलं घर हे आहे ना? हे घर तर दुसऱ्यांचे आहे. मनीष म्हणाला, ते आपले घर आहे आणि आपल्या दोन्ही आईंचेही, पण हे घर फक्त आपल्या आईचे आहे. तुला माहीत आहे ना, आपल्या लग्नाच्या पहिल्या रात्री तू मला ते 25 लाख रुपये हुंडा घेतला म्हणून आरोप केले होतेस. संध्या, मी सुरुवातीपासून हुंडा विरोधी आहे. आजही मी त्यावर ठाम आहे. पण तुला पूर्ण सत्य माहिती नाही. लग्नाच्या 2 दिवस आधी तुझे वडील माझ्याकडे आले आणि त्या क्षणी त्यांनी मला तुझा दादा आणि वहिनीच्या चालू असलेल्या प्रकरणाबद्दल सांगितले होते. त्यांच्या लोभापायी त्यांनी व्यवसाय आणि सगळी मालमत्ता आपल्या ताब्यात घेण्याचे षडयंत्र रचत आहेत म्हणून हेही सांगितले होते. त्यांना हे करण्यापासून रोखण्यासाठी मी बाबांना कोर्टात जाण्याबद्दल बोललो. तेव्हा बाबा म्हणाले, बेटा, आमच्यानंतर सर्व काही त्यांचंच आहे. मी आहे तोपर्यंत मला स्वतःची काळजी नाही. हे दोघे काहीच करू शकत नाही.
कारण दिलेलं सगळं कसं परत घ्यायचं हे मला माहिती आहे. पण माझ्यानंतर माझ्या बायकोचं काय? ती साधी आहे. मुलाने आणि सुनेने गोड गोड बोलून तिला गप्प केले आहे. मुलाच्या प्रेमात ती आंधळी झाली आहे. पण उद्या मी नसेन तेव्हा तोच मुलगा तिची काळजी घेणार नाही आणि तिला घराबाहेर काढायलाही मागे पुढे बघणार नाही. तर मग तुम्हाला माझ्याकडून काय हवे आहे बाबा? बेटा, माझ्यानंतर माझ्या पत्नीच्या भविष्यासाठी लग्नाच्या वेळी माझ्याकडून 25 लाख रुपये घे, जेणेकरून तिला माझ्यानंतर तिच्या हक्काची जागा करून दे. आणि हो, या गोष्टीची वाच्यता मी मरेपर्यंत कुठेही करू नकोस. तुला या म्हाताऱ्या बापाची शपथ आहे. आणि इच्छा नसतानाही मला ते पैसे घ्यावे लागले आणि म्हणूनच मी तुला काहीच सांगू शकलो नाही. संध्या, वडिलांचे म्हणणे ऐकून मी त्यात काही पैसे जोडले आणि माझ्या शेजारीच हे घर विकत घेतले. आता आई इथे कोणत्याही दबावाशिवाय त्यांच्या इच्छेनुसार जगू शकतील निवांत. आपलं घर पण यांचंच घर आहे आणि मला दोन्ही आईंसोबत त्यांच्या प्रेमाच्या आणि आशीर्वादाच्या सावलीत राहायचं आहे. मनीष म्हणत संध्या धावतच मनीषच्या पाया पडली आणि रडत म्हणाली, मनीष, मला माफ करा, माफ करा मला, मी चुकले. पण तुला तर, मनीष म्हणाला. त्यावर संध्याने मला नको नको म्हणत घटस्फोटाचे कागद फाडले. मनीष संध्याला मिठीत घेऊन म्हणाला, संध्या, बायकोची जागा पायात नसून नवऱ्याच्या हृदयात असते. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.